पोर्ले तर्फ बोरगाव तालुका पन्हाळा येथे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम व आरोग्य सभापती डॉक्टर के चौगले अण्णा यांच्या विशेष प्रयत्नातून अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. या रस्त्याच्या कामासाठी पाच लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यावेळी शंभरी पार केलेल्या ज्येष्ठ नागरिक पांडुरंग काटकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कामाचा श्रीगणेशा करण्यात आला. या रस्त्यासाठी पाठपुरावा करणाऱ्या गणेश काटकर यांचे सर्वांनी कौतुक केले. रखडलेल्या या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्यानं ग्रामस्थांमध्ये समाधानाचं वातावरण पसरलं आहे. यावेळी भाजपचे प्रदेश यावेळी भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अजय चौगुले, भाजपचे तालुका अध्यक्ष मंदार परितकर, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष गणेश काटकर, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष भिकाजी गुरव, पदवीधरचे तालुका अध्यक्ष लक्ष्मण तळेकर, भाजपा तालुका सरचिटणीस विनोद दळवी, भाजपा बांधकाम कामगार तालुका अध्यक्ष सचिन पाटील, ग्रामपंचायत उपसरपंच भगवान काटकर, ग्रामपंचायत सदस्य अमोल विलास काटकर, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश काटकर, जनस्वराज्याचे अर्जुन काटकर, पोलीस पाटील महादेव काटकर, सचिन जाधव, सचिन खेडेकर, उत्तम मुगडे, सतीश माने, मंदार काटकर, रंगराव विष्णू पाटील, शंकर ज्योती काटकर, रंगराव ज्योती काटकर, बळवंत शामराव काटकर, बाबुराव राहू काटकर, दौलत केरबा काटकर, तुकाराम श्रीपती काटकर, मानकू गणपती काटकर, संदीप संतू काटकर, सोनबा बंडू काटकर, नारायण धोंडी गुरव, बाळासो दिनकर काटकर, सत्तू धोंडी काटकर, आनंदा दगडू आतकिरे, तुकाराम सदू काटकर, दत्तात्रय दगडू आतकिरे, कृष्णात सदू काटकर, सुशांत लहू काटकर, अमोल तुकाराम काटकर, चंद्रकांत मारुती कांबळे, बाबासो बळवंत गुरव, अमोल पांडुरंग काटकर, परशुराम रंगराव गुरव, बाबुराव बळवंत पाटील, बळवंत बाबुराव काटकर, अंकुश डोम, धनाजी काटकर, अविनाश काटकर, डॉक्टर अमर काटकर, अजित काटकर, भरत काटकर, आकाश काटकर, प्रकाश काटकर, रोहित आतकिरे, आनंदा कांबळे, पार्थ आतकिरे, प्रथमेश काटकर, बाजीराव गुरव आदी उपस्थित होते.
या ठिकाणी रस्त्याचं उद्घाटन होतंय. खरं तर रस्त्याचा आग्रह त्यांनी धरला तो गणेशराव हे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत. या तालुक्याचं युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून त्यांनी बसवलेला आहे. आता मला वाटतं सर सरचिटणीस म्हणून त्यांना आपण बघतोय, बढती द्यायला काही त्यांच्यासाठी हायवे केलेलं नाही आणि त्यांनी आग्रह धरायला हायवे केलेलं नाही की भारतीय जनता पार्टीचं सरकार या ठिकाणी राज्यामध्ये आहे, देशामध्ये आहे, या जिल्ह्यामध्ये आपली सत्ता आहे. आणि म्हणून अण्णांच्याकडे बरेच दिवस गणेशराव कठीण होते की आमच्या गावाला काही ना काही निधी ह्यो दिलाच पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं ह्या गल्लीचा रस्ता ह्यो अनेक वर्ष पेंडिंग होता. रस्ता बरोबर नसल्यामुळे लोकांची गैरसोय या निमित्ताने या ठिकाणी होत होती. आणि म्हणून गणेश रावांसारखा या ठिकाणी या गावातला कार्यकर्ता जो आपल्या सगळ्यांच्यासाठी झटतोय, त्यामुळे या कार्यकर्त्याला लक्षात सुद्धा आपण सगळ्यांनी या निमित्तानं ठेवलं पाहिजे. भविष्यामध्ये जेव्हा गणेशरावांच्या पाठीशी उभं राहायची वेळ येईल तेव्हा आपण सगळ्यांनी त्याच्या पाठीशी उभं राहावा. तर पाच लाख रुपये सुद्धा या ठिकाणी आणणं हे सोपं काम नाही. हे सरपंच असायला लागतोय, तिथला जिल्हा परिषद सदस्य असायला लागतोय, पंचायत समिती सदस्य असायला लागतोय, तेव्हा या ठिकाणी पाच लाख दहा लाख रुपयांचे निधी या निमित्तानं मिळत असतात. गणेशरावांसारखा या ठिकाणी गावामध्ये काम करण्याची ज्याला तळमळ आहे अशा कार्यकर्त्यांना हा निधी या ठिकाणी मिळवून आणला आहे, त्याबद्दल सर्वांच्या वतीनं त्याचं अभिनंदन करतो. पुन्हा एकदा विनंती करतो की गणेशरावांच्या पाठीशी आपण सर्वजण या निमित्तानं राहावा. धन्यवाद.